नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आज नवीन परत एक व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलो. एक छानसं गीत. पहिल्या गीताला तुम्ही उचलून धरलं, त्यामुळे हे पण एक गीत तुमच्या समोर घेऊन आलो. हे गीत सुद्धा तुम्हाला आवडेल आणि ते तुम्हाला आवडेल म्हणूनच तुमच्या समोर घेऊन आलो. एक लहान बालक शाळेत जाताना आपल्या पालकाला, आपल्या वडिलाला काय म्हणतंय, फक्त एवढं तुमच्या समोर गीतातून सांगायची इच्छा झाली म्हणून गीत घेऊन आलो. छानसं लेकरू, एक आपल्या गावाकडल्या पहिल्या वर्गात जाणारं लेकरू हे आपल्या बापाला, आपल्या पाल्याला, आपल्या वडिलाला काय म्हणतंय हे गीतातून सांगतो. फक्त साथ द्यावी, ॲक्सेप्ट करावं, आवडलच अशी आशा बाळगतो आणि आपल्या समोर गीताला सुरुवात करतो. अरे बाबा, अरे बाबा रे, लहान मुलगा बर का आपल्या बापाला म्हणतोय, अरे बाबा, अरे बाबा रे, शाळेला मला जायचं. लहान बुद्धी आहे पण तरी ते बापाची आपल्या घरची परिस्थिती काय, ही परिस्थिती पाहून लेकरू बापाला काय म्हणतंय ते गीत घेऊन आलो आपल्या समोर. अरे बाबा, अरे बाबा रे, शाळेला मला जायचं, शाळा शिकून साहेब होयाचं, शाळा शिकून साहेब होयाचं, सालान नाही रायाचं. त्या काळी साल, महिने, रोजंदारी, रोजमजुरी असल्यामुळं ते लेकरू पाहत होतं आपला बाप काय काम करतोय, आपला प्रपंच कसा धकवतोय, कोणाचे साले महिने कसे धरतोय, कोणाचा रोजमजुरीने कसं जातोय आणि आपल्या घरात हाल अपेष्टा हे कसं चालू आहे ते लेकरू डोळ्यानं पाहत होतं. त्याच्यामुळं त्यानं ते डोक्यात घेतलं आणि म्हणून आपल्या बापाला म्हणून राहिलाय, अरे बाबा, अरे बाबा रे, शाळेला मला जायचं, शाळा शिकून साहेब होयाचं, शाळा शिकून साहेब होयाचं, सालान नाही रायाचं, शाळा शिकून साहेब होयाचं, सालान नाही रायाचं. पुढं काय म्हणतंय, तुझ्या गेल्या बा 17 पिढ्या, तुझ्या गेल्या बा 17 पिढ्या, नाही तो शाळाच पाहिलं दार, तुझ्या गेल्या बा 17 पिढ्या, नाही तू शाळाच पाहिलं दार. त्वारे धरून सालन महिने, शेना मातीचा वाहिलास भार. त्वारे धरून सालन महिने, शेना मातीचा वाहिलास भार. तुझ्या वाणी नाही राह्याच, तुझ्या वाणी नाही राह्याच, शाळेला मला जायाच. अरे बाबा, अरे बाबा रे, अरे बाबा, अरे बाबा रे, शाळेला मला जायाच. शाळा शिकून साहेब होयाच, शाळा शिकून साहेब होयाच, सालान नाही राह्याच. जर तव्हा तू शिकला असता, लहान लेकराची बुद्धी पण बघा, जर तव्हा तू शिकला असता, माना पानाने जगला असता. जर तव्हा तू शिकला असता, कुणा पुढंच झुकला नसता, माना पानाने वागला असता, माणूस म्हणून जगला असता. जीन जगायचंय वाघाच, मला जीन जगायचंय वाघाच, शाळेला मला जायाच. अरे बाबा, अरे बाबा रे, शाळेला मला जायाच. शाळा शिकून साहेब होयाच, शाळा शिकून साहेब होयाच, सालान नाही राह्याच. मी होईल रे धनवान, अन फेडीन तुपले ऋण. बघा ती इतकुस लेकरू पण बुद्धी. मी होईल रे धनवान, अन फेडील तुपले ऋण. अस शाळेचा अवघड दिन, हरी बनसोडे लिहितोय गाणं. मी होईल रे धनवान, अन फेडीन तुपले ऋण. अस शाळेचा अवघड दिन, हरी बनसोडे लिहितोय गाणं. त्यांचं गाणं मला गायाचं, हो त्यांचं गाणं मला गायाचं, शाळेला मला जायाचं. अरे बाबा, अरे बाबा रे, अरे बाबा, अरे बाबा रे, शाळेला मला जायाचं. शाळा शिकून साहेब होयाचं, शाळा शिकून साहेब होयाचं, सालान नाही रायाचं.
शाळा शिकून साहेब व्हायचं, कामाला नाही जायाचं. शाळा शिकून तर साहेब व्हायचं, सालान नाही राहायचं. मित्रांनो, गीत कसं वाटलं फक्त मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, एवढीच विनंती. धन्यवाद.